मला नको, तू पाणी आण, पाणी आण तुला प्यायला. जा पाणी आण प्यायला. तिथे किचनवर ग्लास आहे. किचनमध्ये ग्लास आहे. ती सायकल आण इकडं. मला नको. तुला लाव, तुला, मला नको. मारतीन मी. चल तिकडं. तू सायकल लाव, तू सायकल लाव. मला तुला लाव, मी लावले. तुला, तुला. तिकडे आरसा. ते उभं राहू तिथे कुंडीपाशी. कुंडीजवळ आरसा. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. झालं का सर्वांचं चहा वगैरे? सागर, कालच सांगितलंय ना, रोज लाईव्हला पण येतात. चहा वगैरे झाला का सर्वांचा, नाश्ता? पाहिजे तुम्हाला. तिकडल्या घरातून आणजा काहीतरी, हे पुसून काढ, जा. त्या रूममधून आणजा पण. नाही तिकडे पुसून, पुसून काढते, पुसून काढ. Hi dear, hi.
कमेंट करा, लाईक करा सर्वजण. शिंदे. कमेंट करा सर्वजण, लाईक करा. हे हेरले का? हा, हे फळलेले झालं. तुझ्या माईचं बघ जा, तुझ्या आईला दाखव म्हणा. Good morning ma'am, Pune, Maharashtra. Okay. हो, छानच आहे. मग दुसऱ्याला दाखवतो ना, मग तुझ्या आईचं बघायचं. दुसरे काय मोकळे आहेत का तुला दाखवायला? तुझ्या आईला म्हणा दाखव मला, मग बघत बसायचं. टाकू नको तुला इकडे. आत्ताच आठवण काढली होती तुमची, लगेच आलं लाईव्ह. धन्यवाद. हो, आज उशीर झाला, कारण उठायला उशीर झाला, त्यामुळं लाईव्हला पण उशीर झाला. रात्री पण नव्हते लय वेळ. तिला मग गाणं गाणं लावू नको त्याच्यावर.
रात्री पण उशीर झाला, 9 वाजता येते, रात्री 10 वाजता आलते. झाला का चहा नाश्ता सगळ्यांचा? सोनू चिमू एक चिरा. काय नीट कमेंट करायचं समजत नाही. कुठून आहेस ताई तुम्ही? बीडहून आहे. तुम्ही कुठून आहात? हाय अश्विनी, हाय गणेश, आपण कुठून आहात? तब्येत बरी आहे का? हो, खाल्ली आता सकाळ सकाळ पण एक गोळी खाल्ली. जालना. ओके दादा. तुमचं नाव काय आहे? माझे जे आयडीवर आहे तेच आहे. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. बस. पाऊस आहे का तिकडे? नाही, पाऊस नाही. 2-4 झालं पाऊस नाही. गप काय हजार तुझ्या गाडीला अडकव. इथे इथे अडकव. इथे तोंड पांढरं लावलंस ना तू? झालं इथं. तू लावलंस ना तोंडाला? झाला का स्वयंपाक? हो, झाला स्वयंपाक. बस ह्याच्यावर. ह्याच्यावर बस. तुमचा झाला का सर्वांचा चहा नाश्ता? लाईक केले ताई मी. ओके दादा. कोणी कोणी लाईक केलं नाही त्यांनी सर्वांनी लाईक करा. ओमकार हाय. थोडं नको चल. थोडा वेळा करायचं, थोड्या वेळाने. इकडे चल. चल, इथलं दरवाजा येतो, बसत नाही.
चल वर जाऊ आपण, ती घे, ती पुढे घे. चल वरती जा. ते राहू दे तिथंच. मला इग्नोर का करता? चल. बोला की काहीतरी. हो बोलते, वरती चालले जरासं आता उन्हाला जाऊन बसते. जेवण नाही इतके लवकर, नाही जेवण. इंस्टाला पण लाईक करतो. हो का, बोला. ए चल. माझा बाळ आले. तुमचं गाव कोणतं आहे? बीडमधून आहे. इंस्टाची ID काय आहे? इंस्टाची ID Ashwini नावाने आहे. इकडे. कुठे जात आहे? कुठेच नाही, मी इथंच आहे घरीच. मी पण बीडचाच आहे. हो का? आम्ही बार्शी नाक्यावर राहतो. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. नमस्कार दीदी, कुठून बोलता? मी बीडून आहे. तुम्ही कुठून आहात दादा? गाव कोणतं? बच्ची कुठे आहे? काय इकडे खेळते. हे बघा. हाय कर तुला, हाय कर की. हाय. वरती येऊन बसलो तर जरासं काम आवरलं, आबाळ आलंय आज. बघा, ऊन पण नाही, आबाळ किती आलंय. हाय काकू, हा केज. हो का, जवळच आहेत की मग.